नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krashi_Warta_Marathwada या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, आज आपण नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प अर्थात पोकरा योजना टप्पा 2 अंतर्गत 60% अनुदानावर मासे पालन अनुदान योजना या योजनेचे अर्ज सुरू झालेले आहेत आणि याबाबतची सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व आपल्या Krashi_Warta_Marathwada या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बांधवांनो, ही योजना नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प अर्थात पोकरा टप्पा 2 अंतर्गत असलेल्या 21 जिल्ह्यामध्ये राबवली जाणार आहे आणि या योजनेमध्ये सामुदायिक किंवा वैयक्तिक क्षेत्र असलेल्या शेतकरी बांधवांना तसेच इतर कोणत्याही योजनेतून लाभ न घेतलेल्या बांधवांना 60% अनुदान मिळते. शेतकरी बांधवांना यामध्ये शेततळ्यासोबत व शेततळ्याशिवाय अनुदान मिळते. यामध्ये शेतकरी बांधवांना त्यांच्या आधार लिंक बँक खात्यात थेट अनुदान जमा केले जाणार आहे आणि या योजनेत पात्र होण्यासाठी काही अटींचे पालन करणे आवश्यक आहे. जसे की पोखरा अंतर्गत 21 जिल्ह्यामध्ये असणे. बांधवांनो, यामध्ये शेतकरी बांधवांना प्रवर्गावर अवलंबून सर्वसाधारण प्रवर्गाला 50% आणि अनुसूचित जाती जमाती प्रवर्गाला 60% पर्यंत खर्च देण्यात येणार आहे. बांधवांनो, या योजनेचा अर्ज करण्यासाठी तुमच्याकडे आधार कार्ड व गट नंबर असणे गरजेचे आहे. तसेच तुम्हाला या योजनेचा अर्ज करायचा असेल किंवा अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकतात. आमचा संपर्क शेतकरी आपले सरकार सेवा केंद्र, साई मंदिर, गाडी पिंपळगाव, तालुका परळी, जिल्हा बीड, तसेच सावतमाळी नगर, अंबाजोगाई, तालुका अंबाजोगाई. मोबाईल नंबर आहे 7666288218 तसेच 9028771010. बांधवांनो, व्हिडिओ आवडल्यास आपलं Krashi_Warta_Marathwada या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.